दिवसाची सुरुवात येशूबरोबर. मी खेडेगावात कामाला जातो, त्या ठिकाणी बराचसा जंगलाचा भाग आहे आणि त्या ठिकाणी एप्रिल आणि मे महिन्यामध्ये वनवा पेटतो. वनवा म्हणजे झाडाच्या घर्षणाने आग निर्माण होते आणि ती खाली जे सुकलेले पानं असते त्याच्यावर पडते आणि मग सर्वत्र आग पसरली जाते. <clears throat> काही वेळा ही आग काय करते की संपूर्ण जंगलच पेटवून टाकते. पण काही वेळा ही जी आग असते ही फायदेशीर असते. ती खालचा पाला फक्त पेटवते आणि त्यामुळे काय होतं की त्या पाल्यामुळे जी राख निर्माण होते ती पावसामध्ये ह्या झाडांना आणि जमिनीला ती फायदेशीर ठरते. त्यामुळे झाडांची चांगल्या प्रकारे वाढ होते. आपल्या जीवनामध्ये जर आपण बघितलं तर आपल्या जीवनामध्ये सुद्धा अनेक प्रसंग जे आहेत हे या वनव्यासारखे असतात, या आगीसारखे असतात. बऱ्याच वेळेस ते आम्हाला फायदेशीर असतात ह्यासाठी की आमच्या आध्यात्मिक वाढीसाठी ते गरजेचं असतं. ह्या परीक्षा आहेत ह्या आमची आत्मिक वाढ करते, आमचा धीर निर्माण करते, आमचा विश्वास जो आहे हा दृढ करते. बघा, याकोबाचं पत्र पहिला अध्याय दुसरं आणि तिसरं वचन काय म्हणतं बघा. James chapter 1 and verse 2 and 3 ह्यामध्ये आपण वाचतो की माझ्या बंधूंनो, नाना प्रकारच्या परीक्षांना तुम्हाला तोंड द्यावे लागते तेव्हा तुम्ही आनंदच माना. तुम्हास ठाऊक आहे की तुमच्या विश्वासाची पारख उतरल्याने धीर उत्पन्न होतो. बघा, आपल्या जीवनामध्ये कठीण प्रसंगामध्येच देवाच्या आपल्याविषयीची संकल्पना का आहे, आपले संकल्प का आहेत, देवाचे आपल्याविषयी काय विचार आहेत, हे अशा वेळेसच आपल्याला समजून येतात. त्यामुळे आपण आत्मिकरित्या मजबूत होतो. ह्या परीक्षा ज्या आहेत ह्या आपल्याला विश्वासामध्ये दृढ करतात, विश्वासामध्ये मजबूत करतात. ह्या परीक्षा आपल्याला देवाचा उद्देश पूर्ण करायला मदत करतात. विश्वास म्हणजे देवाला अंधारात सुद्धा बघणे हे आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे. पेत्राचे पहिले पत्र याचा चौथा अध्याय आणि 19वं वचन, 1 Peter chapter 4 and verse 19. ह्यामुळे देवाच्या इच्छेप्रमाणे दुःख भोगणाऱ्यांनी सत्कृत्ये करीत आपले जीव विश्वासू निर्माणकर्त्याला सोपवून द्यावे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.